चला तर बघूया गांधीजींचे आंदोलन आणि चळवळ झालेली वर्ष लक्षात ठेवण्यासाठी सोपी ट्रिक्स. चंपा खेड्यात रडली असे सांगून मी भारत सोडला. चंपा म्हणजे चंपारण सत्याग्रह 1917. खेड्यात म्हणजे खेडा सत्याग्रह 1918. रडली म्हणजे रोलेट कायदा 1919. असे म्हणजे असहकार चळवळ 1920. सांगून म्हणजे सायमन बहिष्कार चळवळ, ती झाली 1928. मी म्हणजे मिठाचा सत्याग्रह 1930. भारत सोडला म्हणजे भारत छोडो आंदोलन 1942. अशाच ट्रिक्ससाठी आपल्या स्पर्धा मार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.